गर्कळ. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच आपला आवडता सण प्रजासत्ताक दिन. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडविला. हा दिवस प्रत्येक भारतीयांचा अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. 26 जानेवारी 1950 पासून आपल्या देशाचा राज्यकारभार संविधानानुसार सुरू झाला. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आज आपल्याला कोणतीही लढाई खेळून गड किल्ले जिंकायचे नाहीत, तर संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत, त्याचे पालन करून सर्वांनी आपल्या भारत देशाला आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. हसत हसत स्वीकारले कित्येकांनी मृत्यूचे फास. या मंगलदिनी आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
खूपच छान तेजस, अतिशय सुंदर पाठांतर आणि अतिशय.